तरी पण खूप छान आलेली आहे आणि चारही अंडी मस्त शिजलेली आहे ते बघा. नमस्कार मंडळी, welcome back to new vlog. तर आज मी बनवणार आहे अंडी न उकडता अंडा करी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तर चला या रेसिपीला काय काय साहित्य लागते या. तर सगळ्यात आधी अंडी, आम्ही चार जण आहे म्हणून चार अंडी घेतलेली आहे. त्याच्यानंतर अद्रक, सुकं खोबरं, लसूण, कोथिंबीर, टोमॅटो, त्याच्यानंतर आपला लाल घरगुती मसाला आहे, मालवणी मसाला आहे, त्याच्यानंतर धना पावडर, हा गरम मसाला. तुम्हाला जर ह्याच्याऐवजी काळा मसाला घ्यायचा असेल तर काळा मसाला तुमच्याकडे असेल तर घेऊ शकता. माझ्याकडे काळा मसाला नाही आहे, त्याच्यामुळे मी गरम मसाला घेतलेला आहे. आणि हळद आणि चवीनुसार मीठ आणि तेल. आता आपण वाटण करणार आहोत. तर वाटणासाठी बघा मी आता काय काय घेते. हा एक मोठा टोमॅटो आहे, तो घेतला. त्याच्यानंतर अद्रक, सुकं खोबरं, लसूण. लसूण सोलले नाहीत, पाकळ्यांसकट घेतलाय, चव छान येते त्याच्यामुळे मी असंच घेते, लसूण सोलत नाही. आणि कोथिंबीर, ही थोडी कोथिंबीर मी नंतर टाकायला ठेवले. आणि आता हे सगळं मी मिक्स केलंय. आता याच्यामध्ये पाणी घालून आता हे मी वाटून घेते. हे बघा आता हे माझं वाटण झालंय करून आणि आता आपल्याला आता फोडणी द्यायची. तर हे बघा इथे मी पॅन घेतलेला आहे आणि बारीकच गॅस ठेवलेला आहे मी. आणि दुसरीकडे इकडे मी गरम पाणी ठेवलेलं आहे, हे बघा, कारण आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे. तर आपला पॅन थोडा तापून दे. तर आता आपला पॅन गरम झालेला आहे, आपण गरजेनुसार त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर तेल जास्त तापून नाही द्यायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला याच्यामध्ये मसाला टाकायचे, ते करपू नये म्हणून आपण तेल जास्त नाही गरम करायचे. तर त्याच्यामध्ये लाल तिखट आवडीनुसार तुम्हाला किती तिखट हवंय त्यानुसार टाका. हळद, गरम मसाला, धनापूड. आता हे सगळे मसाले आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचे. मसाले आपल्याला जळवायचे नाहीयेत. एकदम बारीक गॅसवर, तेल पण जास्त तापवायचं नाही आपल्याला. हे मसाले आपले तेलामध्ये फ्राय झालेले आहेत, हे बघा. आणि त्याच्यामध्ये आता आपण हा वाटलेला मसाला टाकणार आहे. पण चांगला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. आणि गॅस मिडियमच ठेवा, नाही तर बारीक ठेवा, गॅस फास्ट नका ठेवू. आता हे आपलं चांगलं तेलामध्ये फ्राय करायचं आहे, तेल सुटोस्तोपर्यंत. हे बघा आपला मसाला चांगला भाजला आहे, तेल पण त्याला सुटलं आहे. तर आता मी याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकते की आपला मसाला अजून चांगला शिजावा, कारण आपण सगळं मसाले कच्चे घेतलेले आहेत, कच्चे वाटलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला हा मसाला चांगला भाजायचा आहे. हे सगळं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये, तळी सुटली पाहिजे. हे बघा आपला मसाला चांगला भाजलेला आहे, हे बघा तेल सुटलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये गरमच पाणी टाकायचं आहे, थंड पाणी तुम्ही टाकू नका, आता पूर्ण चव आपली बिघडेल. तुम्हाला किती पाणी हवं आहे, किती पातळ हवं आहे, किती घट्ट हवं आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाका. तुम्हाला किती पाणी हवं आहे त्यानुसार मी पाणी घेते, किती पातळ हवं आहे त्यानुसार. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया.
आणि ह्याला उकळी येऊन देऊया. तर हे बघा, आपल्या रश्श्याला कड चांगला आलेला आहे. तर आता मी वाटीमध्ये अंड फोडून मग याच्यामध्ये टाकणार आहे. डायरेक्टली मी त्याच्यामध्ये नाही टाकणार, कारण वरच्या कपच्या त्याच्यामध्ये जाऊ शकतात, त्याच्यामुळे मी वाटीमध्ये अंड फोडून मग टाकणार आहे. हे बघा, अलगद टाकायचं आणि गॅस बारीक ठेवायचा, फास्ट करायचा नाही. हे बघा, असं अलगद टाका. आता हे मी अशी चारी पण अंडी अशी फोडून वाटीमध्ये हे बघा साईड साईडनी असे टाकायचे. हे चारी अंडी अशी फोडून टाकायची. तर इथे मी चारी अंडी फोडून टाकले आणि आता याला कड येऊन द्यायचा. तर हे बघा, आता आपल्या अंडा करीला हे बघा चांगलं शिजलेलं आहे. बघा, हे बघा चांगलं शिजलेले आहेत, सगळे शिजलेले ते बघा. हे बघा, आणि हे बघा तरी पण खूप छान आलेली आहे आणि चारही अंडी मस्त शिजलेली आहे ते बघा. तर आता वरून आता आपण कोथिंबीर टाकूया. तर आता आपली अंडा करी तयार. बघा, बिना अंडी उकडता पण तुम्ही या पद्धतीमध्ये अंडा करी बनवू शकता आणि खूप टेस्टी होते. तुमचा गॅस पण वाचणार आणि आपली अंडा करी पण मस्त एकदम झणझणीत चमचमीत अशी होणार. या पद्धतीमध्ये तुम्ही नक्की करून बघा, ट्राय करा, तुम्हाला आवडेल.
आणि आवडली तर मला कमेंट पण करा की आवडली म्हणून. पण या पद्धतीमध्ये करा, म्हणजे अंडी उकडायची तुम्हाला गरज नाही आहे. डायरेक्टली अंड फोडून त्याच्यामध्ये ते अंड शिजतंच आणि खूप टेस्टी होते, त्याची चव पण त्याच्यामध्ये उतरते. कारण बॉईल केलेली अंडी आपण वरच्यावरच असतात ते. तर या पद्धतीमध्ये तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता आपली अंडा करी तयार आहे. मला टेस्ट सांगा कशी झाली ती.
हा.
भात बस झाला. हे बघा, विचारांचं ताट तयार झालंय.
बा चपाती, अंडा करी आणि भात.
हम्म हम्म
बघूया टेस्ट करून कसं.
टेस्ट सांगा कशी आहे. तिखट, मीठ चांगलं झालंय.
छान, मस्त, बरोबर आहे.
हां, मीठ आणि तिखट, तिखट तिखट पण बरोबर आहे.
मीठ परफेक्ट आहे. टेस्ट चांगली आहे, चांगली. तिखट पण बरोबर आहे.
आवडली?
हो, दुर्वा खाऊन बघ.
दुर्वा अजून घेतेच आहे. दे मी वाढू का?
मस्त आहे.
तर मंडळी या सगळ्यांनी जेवायला.
या सगळ्यांनी या सगळ्यांनी जेवायला.
तर आजचा video तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. परत भेटूया.
पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.